फाशी घ्यायची मला फाशी नाही तुम्हाला अधिकार नाही मला माझं स्वतः दिसून घ्यायचं मला फाशी घ्यायची मला फाशी घ्यायची मी अडीच वर्ष झालेला माझी जमीन गेलेली जमीन घेऊन तू कोणा शेतून गेली माझी पगार मागायलो मग मी फक्त मागायला माझी जमीन कोणा शेतून कलेक्टर साहेब भेटलो मंत्र्याला भेटलो आतापर्यंत मी डॉक्टर अप्पा सेवंकर कदम गाव माझं धानोरा आहे माझी जिल्हा परिषद सदस्य सभापती आहे मी मी गेले अडीच वर्ष झालेले माझ्या हिरेगाव शहरामध्ये ती सत्तावीस घट नंबर आहे त्याच्यामधून दोनशे दूं, बावीस राज्यमार्ग गेलेला आहे आणि त्या राज्यमार्गामध्ये माझी व माझ्या चुलत भावाची जमीन गेलेली तर माझ्या चुलत भावाने ती जमीन नसताना ती रजिस्ट्री केली आणि रजिस्ट्री करून ह्या इथं तहसीलदार मॅडमनं तिचा फेरसुद्धा घेतला सरकारी जमिनीचा आता हा ना त्याच्या ते ते संदर्भामध्ये ही जमीन कोणाच्या शेतातून गेलेली आहे हे सुचत नाही होत नाही म्हणून ते मागणीसाठी मी गेले अडीच वर्ष झालेले कमिशनर कलेक्टर यांच्याशी बरोबर बसलो चर्चा झाली आजपर्यंत काही निष्पन्न झालं नाही म्हणून मी सव्वीस जानेवारीला मी पत्र दिलं होतं की सन्माननीय पालकमंत्री महोदयाला भेटायचं तर पोलिसना मला सव्वीस जानेवारी शेप्ला जाण्याचा इशारा होता तर त्यांनी समाजाला समजूत गर्दी आणि म्हणले भेट घेऊन देतो आणि सव्वीस जानेवारीला भेटसुद्धा होऊ दिली नाही आणि नंतर त्यांनी एकतार केल्या आज आलो आज आलो तर मी तिसऱ्या चर्चा करायला आलो तर एफ पी एस आय मला धक्काबुक्की करून बाहेर काढलं आणि भेटण नाही तर नाही भेटण अशा आयोजीची भाषा केली माझं मत असं आहे की शेतकऱ्याच्या जमीन तुम्ही एकोणीसशे बहात्तरला घेतल्या पैसा तर दिला नाही पण त्यांचे भांडण लावून दिले आणि ते कोणाच्या शेतातून गेले हे काही निष्पन्न होत नाही माझी विनंती आहे सरकारला की ज्यांचे ज्यांचे जमीन एकोणीसशे बहात्तरला घेतलेले त्यांच्या किंवाच ते सातबारावर कमी करण्या द्याव जेणेकरून त्यांच्या भावातून आपसमध्ये झगडे होणार नाही आणि त्याला ते वैती करायला सोपं पडतो आणि जे हे जर नाही केलं तर आता संबंधित पोलीस मला म्हणले भेट घालून देतो जर नाही भेट घेऊन जायला तर मी आता कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्या गाडी जेव्हा समोर उभं राहून अशी घेणार आहे